नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये मी तुम्हाला बेंडवळ कशी राहते, बेंडवळीचा वेल कसा असतो तो मी आजच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण त्या बेंडवळीजवळ जाऊ आणि पाहू त्याला फळं कशी आलेले आहेत आणि फुलं कशी आलेले आहेत ते मी आजच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण टाईम न घालवता लगेच जाऊया आणि आपण बेंडवळीचं निरीक्षण करूया. तर मित्रांनो, फायनली आपण बेंडवळीजवळ आलो आहोत आणि तुम्हाला कशी बेंडवळ आहे, काही बेंडवळीचा वेल कसा आहे ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये मी दाखवतो. तर मित्रांनो, असा जर कॅमेरा फिरवला तर तुम्हाला हे दिसत असेल, हे जे मागं झुडूप दिसतं म्हणजे हे एकदम बेंडोळीचा वेल आहे. बेंडोळीचा वेल जास्त करून कोणत्याही मोठ्या झाडावर असतो, सध्या तो तसाच येत नाही. तर मी तुम्हाला जवळहून दाखवतो कसा आहे काय ते सर्व चांगल्या पद्धतीने आणि फुलं कशी आहेत, त्याला फळं कशी आलेली आहेत मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हो जो वेल आहे तो बेंडवळीचा वेल आहे आणि तुम्ही हे पाहू शकता हे त्याचे फुलं आहेत. हे कशा प्रकारचे फुलं आहेत ते तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकता मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये फळं पण आलेले आहेत, मी तुम्हाला फळं पण दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला तर मी दाखवलंच फुलं कशी असतात, पण तुम्हाला एक बार परत जवळहून दाखवतो. मित्रांनो, अशा प्रकारचे हे बेंडवळीचे फुलं जे असतात ते राहतात आणि फळं कसे राहतात ते तुम्हाला मी परत एकदा जवळहून दाखवतो. तर मित्रांनो, हे आहेत फळं, त्याचे फळं अशा प्रकारचे असतात आणि ज्यावेळेस ते पिकतात त्यावेळेस ह्या फळांचा जो कलर आहे तो लाल होतो आणि हे खाण्यासाठी एकदम चिकट असतं. म्हणजे एकदम असं जर हे फळ खाल्लं तर असा चिकटपणा खूप येतो. अशा प्रकारचे हे बेंडोळीचे फळं जे आहेत ते असतात. आणि बेंडोळीचा झाड चांगल्या पद्धतीने राहत नाही, त्याचा वेल असतो तो आंब्याच्या झाडावर किंवा सीदाच्या झाडावर अशा वेगवेगळ्या झाडांवर, कोणत्याही झाडावर, मोठ्या झाडावर राहू शकतो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच सांगायचं होतं आणि हेच फळ तुम्हाला दाखवायचं होतं नेमकी कसं असतं ते. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.